खरं आहे, मैदान हा इतिहास आहे आणि इतिहास घडवणारे लोक माझ्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमच्या तिघांचं. आजचा सोहळा खूप महत्त्वाचा होता. हे wankhede stadium तुमचं प्रेम असेल आणि आयुष्य तुमचं इकडे गेलं. काय सांगायला पन्नास वर्षाबद्दल wankhede stadiumच्या?
मीन्स it is बोलते ना कि खुशी से अपना जो है ना दिल आज दु- रोने ऐसा हो रहा है कि आज पचास साल हम लोग का wankhede stadium हो गया. पहला मॅच से लेके अभी तक जो भी मॅचेस है ते आम्ही बघतात आणि आम्ही प्रिपेअर करतात आणि हे आमची बोलतात ना, तन मन आणि धन असं आमची ते wankhede stadium आहे, आमची लाडली विकेट.
सर, तुम्ही खरं तर हे तुमचं घरासारखंच आहे. आज त्याला पन्नास वर्ष पूर्ण होते, किती आनंद तुम्हाला होतोय?
खूप आनंद झाला आहे आणि हे लहान मुलासारखं आम्ही अ, सा- सांभाळतो, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा रिझल्ट पण तसाच मिळतो तिघांनाही. त्यामुळे इतका आनंद झाला की पन्नास वर्ष आपल्या काळात झालं हे महत्त्वाचं आहे.
सर, किती आनंद होतोय? पन्नास वर्ष हा सोहळा महत्वाचा आहे. आज सगळेच इकडे आहेत, सगळे क्युरेटर, सगळे ग्राउंड्समॅन इकडे आहेत, त्यांचा सत्कार होतोय, किती भारी वाटत.
एकदम खूप आनंद होतो आहे. पहिल्यांदाच हा एवढा मला आनंद झाला की डोळे भरून गेले, एकदम छान वाटले.
पण मी तुम्हाला स- तिघांना एक एक प्रश्न विचारेन, तुमच्या आठवणीतली मॅच कोणती हो जी इकडे घडली आहे?
Seventy four seventy five India versus West Indies, Clive Lloyd two forty two not out, Anand Eknath Solkar एकशे दोन.
हा हा हा
That I have seen here from the East End. आणि ते आम्ही फोर्टीन पंध पंधरा साल का था दॅट, अजूनपर्यंत ते विसरला नाही ते बाउंड्री, ते स्ट्रेट ड्राईव्ह एकनाथ सोलकरचं आणि ते एकशे दो ते सेंचुरी एकनाथ म्हणजे एकच सेंचुरी होती आणि ते आम्ही बघितलं आहे. आणि इथे म्हणजे ते इतिहास झाला होता की सी सी आयचे आमचे ग्राउंड आहे ना ते आम्हाला देत नाही, तर आम्ही स्वतःच्या ग्राउंड चौदा महिन्याला आम्ही बनवून गेले. आणि Polly Umrigar head of him is no more now, is a cricketer himself आणि ते आमचे गुरु होते आणि ते आम्हाला सगळं अं, म्हणजे मार्गदर्शन केले आम्हाला.
सर, तुमच्या आठवणीतली मॅच कोणती हो इकडे घडलेली आहे, जी तुम्ही पाहिलेली?
माझ्या आठवणीतली सचिन तेंडुलकरची शेवटची मॅच.
आणि
त्यांनी मॅच खेळून झाल्यानंतर ग्राउंडवर आला, डोकं टेकलं आणि रडला. ते बघून आम्हाला रडू आलं. ही माझ्या शेवटची आठवणीतली गोष्ट.
दोन हजार तेरा.
दोन दोन हजार तेरा.
सर, तुमच्या आठवणीतलं wankhedewar घडलेली मॅच?
wankhedची मॅच म्हणजे दोन हजार अकराचा वर्ल्ड कप श्रीलंका इंडिया जी फायनल मारली, तो माझा एकदम हे दिवस चांगलाच आहे.
खरं तर खूप खूप धन्यवाद आणि धन्यवाद आम्ही तुम्हाला तिघांना म्हणतो. Thank you so much for giving us this ground.